नमस्कार, Neelam fashion creationमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊजचे शोल्डर उतरणे, मुंड्यामध्ये घोळ येणे किंवा ब्लाऊजचे शोल्डर जे आहेत ते पुढे येतात, परत क्रॉसपट्टी जी आहे तुमची ती वरती का सरकते, पाठीमागील भाग जो आहे जो आपला काय होतो वरती चढतो, म्हणजे पहा पुढून पुढे शोल्डर येतात, तो ब्लाऊज जो आहे तो पुढे येतो आणि पाठीमागचा भाग उचलला जातो, तर ते का होतं हे सर्व आज आपण एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहे. म्हणजे याची कारणे काय असतात हे मी तुम्हाला समजावून सांगणार आहे, जेणेकरून तुमच्या ब्लाऊजमध्ये कुठेही काहीही प्रॉब्लेम येणार नाही. जर तुमच्या ब्लाऊजमध्ये असा प्रॉब्लेम येत असेल तर मी जसं सांगणार आहे त्या पद्धतीने तुम्ही बदल करून पहा आणि पहा तुमच्या ब्लाऊजमध्ये किती परफेक्ट फिटिंग, फिनिशिंग आणि एकदम परफेक्ट ब्लाऊज तुमचा तयार होणार आहे. तर चला आज आपण 40 साईजचा ब्लाऊज कटिंग करायला सुरुवात करूया. हेवी साईजमध्ये जास्तीत जास्त शोल्डर जे आहे ते पहा पुढं येतं, म्हणून आज आपण इथं मी 40 साईज घेतलेलं आहे. तुम्ही जी ही मेथड मी सांगणार आहे ती सर्व साईजमध्ये वापरू शकता. 40 साईजमध्ये आपण ब्लाऊजची उंची घेऊया 14.5 इंच आणि त्यामध्ये मी 1 इंच मिक्स करून 15.5 इंचावरती असं मार्किंग करून घेते. पहा असं पाठीमागचा आपला गळा आहे 10 इंच, आपण 10 इंचच घेऊ. सर्वसाधारणपणे पहा जास्तीत जास्त कस्टमर जे आहेत ते 10 इंचापर्यंत ब्लाऊज घालतं, कोणी कोणी ब्रॉड डीप घालतं तर ते कटिंग वेगळं असतं. पहा आज आपण 10 इंच गळा पाहू. 5.5 इंच आपण शोल्डर घेणार आहे 40 साईजमध्ये. अजून एकदा मी असंच 5.5 इंचावरती मार्किंग करणार आहे. कटिंग करत करतच मी तुम्हाला सर्व कारणे समजावून सांगणार आहे, त्यामुळे पहा तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. आता इथे मी मुंड्याची उंची जी घेतली आहे, इथे आपण मुंडा घेऊया 6 इंच. 6 इंच असा आपण इथं मुंडा घेतला आणि एक लाईन अशी ओढून घेऊ. शोल्डर उतरण्याचं पहिलं कारण म्हणजे हे जे शोल्डर आहेत इथे आपण घेतलेले ते तुम्ही जास्त घेता. पहा 40 साईजमध्ये तुम्ही 6 इंच शोल्डर घेता, डीप नेकमध्ये तुम्ही 6 इंच शोल्डर घ्यायचं नाही. जर तुम्हाला शोल्डर कसं घ्यायचं हे समजत नसेल तर काय करायचं आहे, शोल्डर तुम्ही अंगावरती मोजायचं आहे. समजा इथे 16 इंच शोल्डर आले तर त्याचा निम्मा करायचा, किती झाला 8 इंच. तर यातून आपल्याला वजा करायचे आहेत 10 इंचासाठी 2 इंच, नाही पहा किती झाले मग 6. जेव्हा तुमचं 16 इंच शोल्डर असेल त्यावेळेस, पण तुम्ही इथं 15 इंच जर तुमचं शोल्डर असलं त्यातून तुम्ही याचा मध्य करायचा, किती झाले पहा 7.5.
यातून 2 इंच तुम्ही मायनस करायचं, किती होतात पहा, 5.5 इंच. मग अशा वेळेस तुम्ही शोल्डर 6 इंच घेऊन चालेल का? नाही. म्हणून पहा आपल्याला काय करायचं आहे, शोल्डर 5.5 इंच जास्तीत जास्त घ्या. जेव्हा तुम्हाला वाटेल, तुम्ही जेव्हा जास्तीत जास्त जेवढे ब्लाऊज शिवता तेवढं तुम्हाला समजत जातं शोल्डर वगैरे किती आहे, कस्टमर कसं आहे हे समजत जातं. तर तुम्हाला वाटलं की शोल्डर जरा जास्त आहेत ह्या कस्टमरचे, त्यावेळेस तुम्ही 6 इंच शोल्डर घेऊ शकता. परंतु जर खांदा जो आहे, शोल्डर जे आहे ते आपलं जर कमी वाटत असेल त्यावेळेस तुम्ही 5.5 इंच शोल्डर घ्यायचं आहे. म्हणजे तुम्ही 5.5 इंच शोल्डर घ्या असं मी तुम्हाला सांगेन. मुंडा 6 इंच. मुंडासुद्धा कमी जास्त करायचा असतो, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते आणि मुंड्याचे बरेच व्हिडिओ आहेत आपले, त्यामध्ये मी सुद्धा मुंडा कमी जास्त करून दाखवला आहे. इथून मी छातीचा चौथा भाग घेतला, 10 इंच आणि 1.5 इंच मार्जिन. इथे कमरेचा चौथा भाग प्लस 1 इंच घ्यायचं आणि 1.5 इंच टक्ससाठी मिक्स करायचं. जी काही कंबर असेल त्याचा तुम्ही तुम्ही चौथा भाग करायचा आहे, त्यामध्ये 1 इंच टक्ससाठी मिक्स करायचं आहे आणि त्याच्या पुढे परत 1.5 इंच मार्जिन या पद्धतीने. आता तुमच्या मुंड्यामध्ये घोळ का येतो, मुंड्यामध्ये घोळ का येतो, तर तुम्ही मुंडा जो आहे तो परफेक्ट घेत नाही. 5.5 इंच मुंडा जरी घेतला तुम्ही तर इथे पहा तुमच्या मुंड्यामध्ये टाईट होऊन मुंडा घोळ येणार आहे. जरी लूज असला मुंडा तरीसुद्धा घोळ येणार आहे. त्यासाठी इथं हा जो मुंडा घेर असतो तो मोजणं अतिशय गरजेचं आहे आणि मुंड्याला आकार देणंसुद्धा एकदम गरजेचं आहे. तर मुंड्याला आकार एकदम परफेक्ट यायला हवेत. तर पहा मी डीप नेकमध्ये 1.25 इंचावरती आकार देते पाठीमागच्या मुंड्याला. मुंड्याची उंची जी आहे त्याचा मध्य करायचा. इथे पहा मी 1 ते 1.25 इंच घेते, 1.25 इंच घेतलं आणि इथं अर्धा इंच डाऊन केलं. हे पॉईंट घेऊन जर तुम्ही आकार दिले तर तुमच्या मुंड्यामध्ये कुठेही कसलाही घोळ वगैरे येणार नाही. प्लस तुम्ही मुंडा घेर मोजायला विसरायचं नाही. पहा इथून असे आपण आकार देऊन घेऊ. पहा किती छान असे आपले आकार तयार होतात. फक्त तुम्ही जरी पॉईंट जोडत गेला तरी सुद्धा आपला मुंडा जो आहे तो खूप छान असा येत आहे. इथं पाहू शकता आपला मुंडा जो आहे तो किती छान आलेला आहे. आता मात्र इथं आपल्याला मुंडा मोजायचा आहे, तर इथून असा मुंडा मोजा. मुंड्यामध्ये घोळ येण्याचं कारण मुंडा घेर सुद्धा आहे, परत मुंड्याचे आकार सुद्धा आहे. मुंडा टाईट झाला.
तरीसुद्धा तुमचा मुंड्यामध्ये घोळ येणार आहे आणि शोल्डरसुद्धा उतरणार आहे. शोल्डर उतरण्याचं हे सुद्धा कारण असतं की मुंडा टाईट झाला की शोल्डर उतरतं आणि लूज जरी झाला तरी पण शोल्डर उतरतं आणि मुंड्यामध्ये घोळ येतो. त्यासाठी परफेक्ट मुंडा घेणं आपल्याला गरजेचं आहे. इथं पहा, मी पहा 9.25 इंच आपला बरोबर मुंडा घेर इथं भरलेला आहे, 9.25 इंच. जर तुम्हाला याच्यापेक्षा जास्त हवा असेल तर तुम्ही 6.25 इंच ही मुंड्याची उंची घ्या. इथं 6 आहे तिथं 6.25 घ्या. आणि जर कमी असेल तुम्हाला मुंडा घेर तर तुम्ही उंची कमी करायची. या पद्धतीने मुंड्यामध्ये बदल करायचे आहेत तरच तुमचा मुंडा परफेक्ट बसेल आणि शोल्डरही. अजून एक म्हणजे शोल्डर उतरण्याचं कारण गळ्याची रुंदी. इथं मी 2.25 इंच गळ्याची रुंदी घेतलेली आहे. जेव्हा तुम्ही खूप ब्रॉड गळा करता आणि गळासुद्धा इथूनसुद्धा तुम्हाला ब्रॉड केला तुम्ही नेक तर काय होईल, तुमचं शोल्डर जे आहे ते पडणार आहे. तर त्यावेळेस तुम्ही इथं गळ्याची जी रुंदी आहे ती कमी करायची आहे. 2.5-2.75 इंच अशी घ्यायची नाही, 2-2.25 इंच तुम्ही इथं रुंदी जी आहे ती घेऊ शकता. आणि इथे तुम्ही 40 साईज आहे तर तुम्ही अगदी 3.75 इंचापर्यंत हा गळा जो आहे तो तुम्ही ब्रॉड करू शकता, काहीही प्रॉब्लेम तुम्हाला येणार नाही. आणि इथं हे आकार द्यायचे. इथं पहा 0.25 इंच डाऊन करायचं आहे. ठीक आहे, शोल्डर आणि मुंड्याविषयी मी तुम्हाला इथं बरीच माहिती सांगितलेली आहे, तर तुम्हाला ती समजलीच असेल. आणि तुम्ही असे बदल करून पहा, बदल करून पाहिल्याशिवाय तुम्हाला यामधलं काहीही समजणार नाही. जेव्हा आपण बदल करत जातो त्यावेळेसच आपल्याला ब्लाऊजमध्ये कुठे काय प्रॉब्लेम होतो आणि कशामुळे होतो हे समजतं. त्यासाठी पहा तुम्हाला प्रॅक्टिस करणं खूप गरजेचं आहे. आता शोल्डर पुढं का उतरतं हे पाहूया. पुढचा गळा आहे 6, अर्धा इंच मार्जिन मिक्स करून मी इथं 6.5 इंचावरती घेतलं. इथे पहा फक्त 2.5 इंचच घ्यायचं आहे, जास्त घ्यायचं नाही पुढचा गळा रुंद. आणि ज्याला आवडत असेल थोडासा 0.25 इंच तुम्ही घेऊ शकता. पहा या पद्धतीने हा झाला आपला पुढचा गळा. शोल्डर पहा उतरतं का, तुमची क्रॉसपट्टी जी आहे ती तुम्ही प्रमाणापेक्षा जर जास्त घेतली इथे तर काय होईल, इथं कटोरी जी आहे जिथे बसायला पाहिजे छातीमध्ये तिथे बसत नाही, म्हणून काय होतं कटोरी परत खाली सरकते आणि बरोबर छातीमध्ये मॅनेज होते आणि मग हे शोल्डर जे आहे ते पुढे सरकतं. त्यासाठी जरा आपण मोठी साईज हेवी साईज आली की क्रॉसपट्टी थोडी छोटीच घ्यायची आहे.
आणि पहा शोल्डर हे आपलं पुढं उतरतं, ह्याचं मी कारण सांगितलं पुढं. तर क्रॉसपट्टी जी आहे ती वरती का चढते? क्रॉसपट्टी वरती चढते कारण तुम्ही क्रॉसपट्टी मोठी घेतली तरीसुद्धा ही जी क्रॉसपट्टी आहे कटोरी जिथे बसायला हवी तिथे बसत नाही आणि वरती चढते. पहा, म्हणून तुम्हाला क्रॉसपट्टीसुद्धा छोटी घ्यायची आहे. आता नेहमी आपण जर 2.5 इंच घेतो, पहा नेहमीच्या आपल्या कटिंगमध्ये किती असते क्रॉसपट्टी 2.5, तर थोडं तुम्ही इथं 0.25 इंचाने असं कमी करून पहा. असे बदल करावेच लागतात थोडे थोडे, तरच आपलं ब्लाऊज जे आहे ते कुठे काय बदल करावे लागतात हे आपल्याला समजतं. अजून या क्रॉसपट्टीमध्ये आपल्याला काय करावं लागतं, इथं कपड्यावरती शिलाई मार्जिन वाढवावं लागतं जोडण्यासाठी इथे, तर बरोबर ही क्रॉसपट्टी आपली तयार होते. क्रॉसपट्टीला आकार देण्यासाठी मी 0.75 इंच घेतलेला आहे पहा, आणि इथून मी असा क्रॉसपट्टीला आकार दिला. क्रॉसपट्टीला आकार दिल्यानंतर कटोरीसुद्धा आपल्याला परफेक्ट घेणं गरजेचं आहे. तर मागील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कटोरीचा चार्ट जो आहे तो सांगितलेला आहे, किती साईजमध्ये किती कटोरी घ्यायची असते. तर काय करायचं आहे, जेवढी छाती आहे त्याचा आपल्याला 6वा भाग करायचा आहे. 6वा भाग किती येतो, 6.6. त्यातून आपल्याला अर्धा इंच जे आहे ते वजा करायचे, म्हणजे किती येते कटोरी आपली 6.1 अशी कटोरी आपली येते. मग तुम्ही इथं 6 इंचावरती मार्किंग करू शकता. पहा असं मार्किंग करायचं आहे. ही पद्धत जी आहे आपली कटोरी काढण्याची एकदम परफेक्ट आहे आणि छातीनुसार आपलं हे मेजरमेंट असतं कटोरी काढण्याचं, त्यामुळे कटोरीसुद्धा आपली एकदम परफेक्ट बसते. 1 इंच मी इथं घेतलं पहा, आणि इथून एक अशी तिरकी लाईन मी ओढून घेतली. आता आकार कसे द्यायचे हे पहा, इथून फक्त तुम्ही असं आकार द्यायचा, फक्त एवढा आकार द्या. पहा कटोरी आपली तयार झाली. ही झाली आपली मूळ कटोरी तयार. अजून एक, तुम्ही कटोरीला पफसुद्धा व्यवस्थित काढत नाही, टक्स व्यवस्थित घेत नाही. जर तुम्ही छोटा टक्स घेतला तरीसुद्धा तुमची ब्लाऊज जो आहे तो असा पुढे उतरेल. कटोरीचा टक्स 40 साईजमध्ये तुम्ही 3 इंच घ्यायचा आहे आणि रुंदीला वाढवायची आहे 1.75 इंचाने. तर ही ती कशी वाढवायची ते आपण पाहूया. मोठ्या साईजमध्ये आपली कटोरी जी आहे ती पसरट होते. जर तुम्हाला तशी कटोरी आवडत नसेल आणि आपल्याला पफसुद्धा अगदी परफेक्ट हवा आहे, 1.75 इंचाचा आपल्याला टक्स हवा आहे, तर कशी वाढवायची हे मी तुम्हाला सांगते. पहा इकडे आपण 1.5 इंचाने अशी वाढवायची, इथे सुद्धा 1.5 इंचाने वाढवायची. मी कटोरी कशी वाढवते मोठ्या साईजमध्ये तुम्ही इथं एकदम काळजीपूर्वक पहा.
हे जो वाढवलेला भाग आहे आपला, याचा काय करायचा आहे, मध्य करायचा आहे. असा इथे मध्य केला. आता इथे मात्र पहा हा मध्य केला आहे. इथे क्रॉस टक्स जो आहे, इथला भाग जो आहे तो आपल्याला 1.75 इंचाने वाढवायचा आहे. कितीने? 1.75 इंचाने. आपण नेहमी इकडे दीड, इकडे दीड आणि इकडे दीड असं वाढवत होतो. जर तुमची कटोरी खूप जास्त पसरट होत असेल तर अशा पद्धतीने तुम्हाला वाढवायची आहे. इथे पाव इंच आणि इथे अर्धा इंच जसं आपण नेहमी वाढवतो त्याप्रमाणे वाढवायचं आहे आणि असा आकार द्यायचा आहे. पहा म्हणजे काय होतं, हा भाग जो आहे इकडचा तो पसरट होत नाही. हे सुद्धा जोडून घेऊ. इथे पाव इंच वरती जायचं. 1.75 इंच आपला टक्स कसा येणार आहे हे मी तुम्हाला दाखवते. पहा इथे अर्धा इंच वरती जायचं या पद्धतीने. आपण इथे 1.75 इंच घेतलंय, आपल्याला टक्स हवा आहे 1.75 इंच, म्हणजेच परफेक्ट पफ येईल. आणि उंचीला टक्स तुम्ही 3 इंच घ्यायचंय, 3 इंच. तर पहा इथे शिलाई मार्जिन सोडून आपली कटोरी किती होती, 6, तर त्याचा मध्य 3, इकडून ही शिलाई मार्जिन 3. तर पहा टक्स पहा 1.75 इंच आलेला आहे आणि इकडेही आपला टक्स 1.75 इंच आलेला आहे. या पद्धतीने तुम्ही जेव्हा कटोरी वाढवता तेव्हा तुमची कटोरी जी आहे ती पसरटही होत नाही आणि आपला टक्स जो आहे तो सुद्धा बरोबर येतो, पफ सुद्धा एकदम परफेक्ट येतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सर्व माहिती सांगितलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.